मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी जी आर हा काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो दुसरा हप्ता भेटणार आहे तो कोणत्या तारखेला भेटणार आहे, कधी भेटणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आणि सर्वात पहिलं तुम्ही हा जी आर पाहून घ्या. जी आर दिनांक आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. शासन निर्णय आपण पाहूयात. आहे थोडंसं वरती येऊयात. वरती आल्याच्या नंतर एक दोन तासापूर्वी मित्रांनो आपण व्हिडिओ अपलोड केला होता पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता याबद्दल, आणि त्यामध्ये अठ्ठावीस तारखेला सोळावा हप्ता जमा होणार असं सांगण्यात आलेलं होतं. आता हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता केव्हा जमा होणार आहे तर तुम्ही इथे पाहू शकता शासन निर्णय मित्रांनो इथे दिलेला आहे. शासन निर्णय तुम्ही इथे एक वेळेस पाहून घ्या. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो एक हजार सातशे ब्याण्णव कोटी निधी वितरित करण्याचा करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि हा जो निधी आहे मित्रांनो सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्यामध्ये हे जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो ही अपडेट होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो दुसरा हप्ता भेटणार आहे त्याच्याबद्दलची. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.